Download the ZEE5 app now.
बाप रे, साप!
मेलास कर्माने.
कोण हसलं? कोण हसलं आम्हाला? गप्प बस, गप्प बस म्हटलं ना. मला हे अजिबात आवडलेलं नाहीये. चंद्रा थांब, तुझं सगळं नाहीसा करतो.
बाप्पा जाऊ दे, रागवू नकोस.
रागावू नको, मग काय आरती करू त्याची. आजपासून तू कोणालाच दिसणार नाही.
बाप्पा, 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 नका असं करू.
आहा,
मी हळूहळू दिसेनासं होईन. आभाळात मी असून सुद्धा दिसलो नाही तर माझ्यावर कुणी गाणी करणार नाही. लहान लहान मुलं माझं चित्र काढणार नाहीत. हात जोडतो, शाप मागे घ्या.
प्रसन्न होऊन दिलेला आशीर्वाद आणि रागवून दिलेला शाप यांना परतीचा प्रवास नसतो.
देवा, बाप्पा, बाप्पा,
तिची माफी मागतो त्यांची, जा जा.
बाप्पा, तुम्ही म्हणाल ती शिक्षा भोगायला तयार आहे. परत कधीच हसणार नाही, आनंदाने उड्या मारणार नाही, कोणाला चिडवणार नाही, गप्प एका बाजूला बसून राहीन. पण बाप्पा, माफ करा बाप्पा.
बाजूला हो.
वा वा.
बाप्पा, चुकलेल्याला शिक्षा दिलीच पाहिजे, पण माफी मागणाऱ्याला माफ करणारा हा मोठा मानला जातो.
वा वा.
चंद्राची पृथ्वीला गरज आहे. त्याचा थंड प्रकाश सूर्यामुळे भाजून निघून गेलेल्या पृथ्वीला थंड करतो. हे बाबा, तिकडे सरक.
हा वा, आज आरव वा.
एक चंद्र तारांगणासून नाहीसा झाला तर गोंधळ होईल. मी विनंती करतो, माफ करा त्याला. तो नाही चिडवणार, नाही हसणार.
मी कान पकडतो, उठा बशा काढतो, पण बाप्पा एवढी मोठी शिक्षा नका करू. बाप्पा हात जोडतो, शाप मागे घ्या. बाप्पा.
ठीक आहे, ठीक आहे,
हो हो हो, बरं.
रडू नकोस. तुझ्या एवढ्या मोठ्या चुकीची छोटीशी तरी शिक्षा तुला होणारच. आम्ही तुला उत्साह देतो की तू 15 दिवसात हळूहळू छोटा छोटा नाहीसा होशील, कारण प्रत्येक वेळी तुला तुझ्या चुकीचं स्मरण झालंच पाहिजे.
<chuckles>
जेव्हा तू मनापासून पुन्हा चूक मान्य करशील तेव्हा तू कलेकलेने तू मोठा मोठा होशील.
वा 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 वा.
किती सुंदर.
तथास्तु.
वा.
कर सुरुवात. होऊ दे श्री गणेशा. गणपती तुझ्या मनात आहेच. आता तुला भाविकांच्या श्रद्धेला मूर्तीचे रूप द्यायचे. मधुसूदना, मूर्तिकार देवाच्या मूर्तीला नाही, मूर्तीतल्या देवाला जन्म देतो.
अरे बापरे.
म्हणून हाताने आकार घडव आणि मनाने ओंकार.
वा.
तू बनवलेली मूर्ती फक्त मातीची नसेल, ती असेल मूर्तिमंत श्रद्धा, मूर्तिमंत विश्वास आणि मूर्तिमंत माया. आमचे हात फक्त आयुध धरणारे नाहीत, भक्तांना मदतीचा हात देणारे आहेत. असे हात घडव जे बघतानाच त्यात पार्वती मातेची माया, भगवान शंकरांच्या शक्तीचं बळ असेल.
आणि उंची?
ती आपण नसते ठरवायची. भक्तांच्या मनात श्रद्धा जितकी खोल तितकी त्यांना मूर्ती उंच दिसते.
अरे वा वा वा.
जसा माणूस कर्तृत्वाने मोठा होतो तशी मूर्ती दृष्टांतातून मोठी होते. मधुसूदना, मूर्ती लहान पण कीर्ती मोठी असावी आणि आजूबाजूसाठी देखावा, काहीतरी बोध देणारा देखावा असावा.
क्या बात है अर्जुन.
फक्त दिखावा नाही. लोकमान्य टिळकांनी गणपती समाज प्रबोधनासाठी आणला, मग तेच असू दे.
वा यार वा.
अहो सकाळ झाली, चहा.
अहो कांबळी काका, या मूर्तीचे डोळे सांगताय, डोळे बंद करून नवस कर, आम्ही आहोत तो पूर्ण करायला.
वा वा.
बाबा, असं वाटतंय बाप्पा जिवंत झालेत.
बाप्पाच्या या रूपाला कोणाची दृष्ट नको लागायला.
हे मी नाही केलं, बाप्पा सांगत गेला आणि माझे हात रंगवत राहिले. ही मूर्ती घडवायच्या आधी या मूर्तीची मी कागदावर रेखाटणं सुद्धा केली नव्हती. ही मूर्ती माझ्या मनात होती, जिचं प्रष्टापन स्वयं बाप्पाने केलं. हा गणपती फक्त लालबागचा गणपती नसेल, हा गणपती Lalbaugcha Raja असेल.
आणि चहा दिल्यावर नवऱ्याला हाक कशी मारतीस तू?
अय्या!
आशू.
अगं पोरे, ते तुझा नवरा आहे ना, अशी हाक मारायचंच आहे.
हा,
थांब, माझी मम्मी माझ्या पप्पांना कशी हाक मारते ते सांगते. अहो ऐकलं का, जरा चहा घेता का असं म्हणते.
आबा बा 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 बा.
असं हाक मारू, अशी मारू.
मार बघू, तू मार बघू.
अहो ऐकलं का, चहा घेता का?
अरे हे काय असं छान.
अहो ऐकलं का, जरा चहा घेता का जरा.
ऐक ना वेदांती, आपण तिला उखाणा घ्यायला शिकू छान. हा,
की
आमच्या यांना लागतो सकाळी चहा बरोबर काढा,
आमच्या हिना लागतो काही चहा बरोबर काढा.
हे माझे लाडके मी त्यांचा कंदी पेढा.
हे माझा राडके आणि मी त्याचा कंठी पेढा.
हा.
Download the ZEE5 app now.